न्यू इंग्लिश स्कूल आंबोली या शाळेतील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ मोठ्या उत्साहात पार पडलाय. दहावीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी मुंबई सहकार न्यायालयाचे अध्यक्ष सलीम अली पटेल, प्रमुख पाहुणे म्हणून खाजगी सचिव राज्यमंत्री नरेंद्र पाटील, I T M विद्यापीठ कुलसचिव किरण श्रीकांत राणे, चेअरमन अभियंता मुबारकभाई कासम, विद्या विकास माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय राजुरीचे कला शिक्षक बाळासाहेब शामगीर गोसावी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रगती फाउंडेशन मुंबई यांनी शाळा दत्तक घेऊन शाळेतील प्रयोग साहित्य, ग्रंथालयासाठी पुस्तके, भौतिक सुविधा व डिजिटल वर्ग करण्याचे जाहीर केले. तसेच युनिटी फाउंडेशन राजुरी यांनी तीनही वर्गात ग्रीन बोर्ड व पुढील काळास विद्यालयास वेगवेगळ्या माध्यमातून मदत करण्याचं जाहीर केले. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय वाघ यांनी केले, तर सूत्रसंचालन संतोष चव्हाण व श्रीमती सुषमा भांगे यांनी केले. शेवटी कार्यक्रमाचे आभार रामदास फापळे यांनी मानले. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे आंबोली प्रतिनिधी विकास भालचिम यांनी. पाहूयात.
होतो तर मॅडम हीच परिस्थिती होती आणि हीच अवस्था आमच्या शाळेची होती. शनिवार आल्यानंतर आम्हाला शेण शेण जमा करायला जावं लागायचं आणि मुलांना बाहेर एक झाडाखाली बसून आणि ती शाळा आम्हाला सारावं लागायची. प्रत्येक विद्यार्थ्याचा शनिवारी हा एक टर्म टर्न असायचा, त्याने ते शेण गोळा करायचं आणि ती शाळा सारून घ्यायची. तीच परिस्थिती मी आज पाहिली तर मला माझं शालेय जीवन आठवलं. आणि हे शालेय जीवन असताना ज्या शाळेमध्ये मी शिकलो त्या शाळेमध्ये जेव्हा मी शिकत असताना ही अशी परिस्थिती होती आणि ती शाळा मी जेव्हा माध्यमिक शिक्षण माझं पूर्ण केलं तेव्हा माझी परिस्थिती एकदम गरिबीची होती आणि त्या शाळेमध्ये फरशी बसवण्याचं काम जेव्हा केलं ते माझ्या वडिलांनी केलं आणि मी तिथे ते सिमेंट कालवायचं काम मी करत होतो. तर ही गरीब परिस्थिती असणं हे नाही, हे दुर्भाग्य नाही आपलं. आपण गरिबीवरती मात करून आणि जास्त उच्च शिक्षण घेऊन आणि आपल्या गावाचा, आपल्या शाळेचा विकास कसा होईल, आपण आपल्या शिक्षणातून लोकांचा विकास कसा करू याचा सर्व मुलांनी ध्यास घेतला पाहिजे. आणि मी सर्व सर्व विद्यार्थ्यांना, दहावीच्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी वर्षभर आपलं शिक्षण घेतलेलं आहे, आपल्या शाळेतील मुख्याध्यापकांनी, आपल्या शाळेतील क शिक्षकांनी, कर्मचारी वर्गांनी आपल्या जे शिक्षण दिलेलं आहे त्या शिक्षणाचं आपण पुढे जाऊन त्या त्यांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे त्या मार्गदर्शनाचा आपण चांगला चांगला उपयोग करून आणि आपलं उज्ज्वल भविष्य कसं बनवता येईल या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजे. मी आमचे किरण सर, खरोखरच मी ब किरण सरांचं तुम्हाला एक कौतुक असं वाटतं मला का हे एक हे व्यक्ती व्यक्ती म्हणता व्यक्ती वल्ली म्हणलं तरी त्यांना काही कमी होणार नाही. किरण सर हे प्रगती फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत. ह्या व्यक्तीने माझी यांची भेट दोन हजार पाच साली झाली आणि त्या माझी भेट झाल्यानंतर त्यांनी सांगितलं आपल्याला एक प्रगती फाउंडेशन ही एक संस्था बनवायची आहे. तर म्हटलं ठीक आहे, चालेल सर, आपण करूया. आणि दोन हजार पाचपासून आम्ही सोबत काम करत आहोत. आणि एक छोट
मुंबईला जाऊन तर ज्यावेळी ते आले त्यावेळी राजुरीसुद्धा हीच परिस्थिती होती. त्यावेळी पाणी नसायचं, काय नाही, अशा परिस्थितीतून त्यांनी शिक्षण घेतले, मुंबईसारख्या ठिकाणी गेले आणि तिथून खूप काही करून ते इथे आलेले आहेत. आणि तेवढं होऊन ते आज तुमच्यासाठी इथे आलेले आहात. ही फक्त सुरुवात आहे. आज तुम्हाला त्यांनी जे गिफ्ट दिले ही सुरुवात आहे. आगे आगे देखो होता है क्या. मगाशी त्यांनी पण सांगितलं, आसिफ महालदार आमच्या राजुरीतील सगळ्यात दानशूर व्यक्तिमत्व आहे. एकदा जर त्यांचे पाऊल इथं लागले तर दहा वर्षात तिथं काय होतं आणि काय नाही हे तुम्हाला समजेल. आणि ही प्रोसेस संतोष चव्हाण सरांकडनं चालू आहे. ही सुरुवात आहे. पण हे कधी घडेल? समजा हे पुढच्या वर्षी येतील. आता येथे वीस मुलं का एकोणीस मुलं आहेत, अजून वेळ गेलेली नाहीये. कमीत कमी दहा पंधरा दिवस तुमच्या हातात आहे चांगला अभ्यास करण्याची. कमीत कमी ऐंशी पंच्याऐंशी टक्के नाही, मी तर म्हणतो शंभर टक्के लागला पाहिजे, पण शंभर टक्के नाही, ऐंशी पंच्याऐंशी टक्क्याच्या पुढे जर निकाल लागला, पुढच्या वर्षी विचारणार आहे संतोष सरांना, सर तुमचा किती निकाल लागला. याच्यापेक्षा जास्त निकाल लागला ना, ते दुप्पट संख्येने इथे येणार आहेत आणि तुम्हाला भरभरून सगळं काही देणार आहेत. तेव्हा या गोष्टी मिळवण्यासाठी तुम्हाला पहिला अभ्यास करायचा आहे, चांगले मार्क पाडायचे आहेत आणि येणाऱ्या दहा बारा दिवसासाठी तुम्ही चांगलं अभ्यास करून यश मिळवणार आहात. सगळं काही मी बोलतोय, पण मी तुमच्या मुलांसाठी एक छोटीशी चारोळी बोलतोय. आंबोलीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये आंबोलीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये पावसाळ्यात वाहतंय झुळझुळ पाणी. आंबोलीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये पावसाळ्यात वाहतंय झुळझुळ पाणी. न्यू इंग्लिश स्कूलमधील मुले मुली मात्र झऱ्यातील स्वच्छ पाण्यावानी. न्यू इंग्लिश स्कूलमधील झऱ्यातील स्वच्छ पाण्याने. तर मगाशी सांगितलं मी, त्यावेळेचे विद्यार्थी आत्ताचे विद्यार्थी तर इथे डान्स करत असतानाही खाली खडे होते, वरून ऊन होतं, तरी अतिशय सुंदर त्यांनी नृत्य केलं. हेच आमच्याकडे असतं तरी मुली म्हटल्या असतं कदाचित सर इथे किती खडे, आम्ही नाही करणार, परंतु तुम्ही केलं त्याचा अभिमान सगळ्यांना वाटलेला आहे. म्हणून मुलींसाठी शहरातील मुली करतात नट्टाफट्टा आणि वेणेफणी, शहरातील मुली करतात नट्टाफट्टा आणि वेणेफणी, आंबोलीच्या मुली मात्र गातात जीवनाची अनमोल गाणी, जीवनाची अनमोल गाणी.
आंबोली मार्फत आज आपण एस एस सी दोन हजार एकोणीसच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी जमलेलो आहोत. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान मान्यवर यांनी आणि आत्ता जवळजवळ बऱ्याच जणांनी आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपण एस एस सी नंतर पुढे भविष्यामध्ये उच्च शिक्षणासाठी आपण पुढे जाणार आहात. तर मी आदिवासी विकास विभागामध्ये कार्यरत असल्याकारणाने याच्यामध्ये आपल्याला शिष्यवृत्तीसाठी योजना लागू केलेल्या आहेत, ज्या परदेशामध्ये तुम तुम्ही जर परदेशामध्ये जाणार असाल तर परदेशासाठी शिष्यवृत्ती असेल किंवा उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती असेल तर ती शिष्यवृत्ती आपण घ्यावी आणि उच्च शिक्षण घ्यावं असं मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. जवळजवळ मागील वीस वर्षापासून म्हणजे जवळजवळ सतरा वर्षापासून इथे अथक परिश्रम घेऊन या सगळ्या गोष्टी आजपर्यंत आणलेल्या आहेत आणि मागील काही वर्षांमध्ये ह्या शाळेचा रिझल्टही जवळजवळ शंभर टक्केपर्यंत आलेला आहे आणि ह्यापुढेही शंभर टक्के राहील असंही मी इथे शुभेच्छा व्यक्त करतो. प्रगती फाउंडेशनच्या मार्फत मार्फत जे आता मगाशी अध्यक्ष किरण राणे यांनी घोषित केलेलं आहे की दरवर्षी आपण ह्या शाळेसाठी काहीतरी देऊ आणि संगणक संच पुरवण्याची या वेळेला त्यांनी हे केलेलं आहे. तर अभि मला हे मी या यापूर्वीच म्हणणार होतो की संगणक संच आपण देऊया म्हणून, पण त्याच्या अगोदरच त्यांनी ते घोषित केलं, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो यासाठी. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द पूर्ण करतो.